जय शिवराय. या ठिकाणी बघा, 24 ऑगस्ट 2024 पासून शेणपुंजी रांजणगाव अहिल्याबाई होळकर स्मारकाजवळ धनुष्यबाण कमानी शेजारी इथे या ठिकाणी शेतकरी व कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमरण उपोषण या ठिकाणी चालू होतं. त्या उपोषणामध्ये आपण रितसर सर्वांना कलेक्टर, विभागीय आयुक्त, पोलीस स्टेशन, सर्व तहसीलदार सर्वांना निवेदन या ठिकाणी दिलेली होती. पीक विमा कंपनी, त्यानंतर या ठिकाणी कृषी अधीक्षक कार्यालय, कामगार आयुक्त कार्यालय, सर्वांना निवेदनं देऊन आणि आपण उपोषण या ठिकाणी सुरू केलं होतं. त्या उपोषणामध्ये आजचा या ठिकाणी आज 29/8/2024 रोजी या ठिकाणी आज 6वा दिवस होता. आपण अन्नाचा कण न घेता या ठिकाणी उपोषण केलं आणि त्या ठिकाणी अचानक आज सकाळी 8 ते 8:30 वाजता म्हणजे 7 वाजताच्या ठिकाणी पोलीस यायला दाखल झाले आणि मंडपामध्ये या ठिकाणी निवडक मावळे या ठिकाणी होते 8-10 लोक आणि त्यामुळे या ठिकाणी त्यांनी अचानक हमला केला. अचानक हमला करून त्यांना या ठिकाणी लाठीचार्ज केला. मला पोलिसांनी ताब्यात घेतलं. मला घाटी रुग्णालयात या ठिकाणी आणलं गेलं आणि संभाजीनगर येथे. त्यानंतर जे 10-11 लोकांना माझी पत्नी अर्चना साळुंके, आमच्या या ठिकाणी कुंदे पाटील वैष्णव असेल या ठिकाणी अनेक या ठिकाणी अक्षय ढोले असतील, सर्व ज्या ठिकाणी जे महत्त्वाचे कार्य महत्त्वाचे जे निवडक मावळे साथीदार होते त्यांना या ठिकाणी लाठीचार्ज करून त्यांना दमदाटी देऊन खोटे गुन्हे दाखल केले, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पोलीस स्टेशनमध्ये दमदाटी केली आणि त्यानंतर या ठिकाणी यांना नोटिसा दिल्या, गुन्हा दाखल केला. त्यानंतर या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी यांना नंतर सोडण्यात आलं. त्यानंतर आम्ही या ठिकाणी आता घाटीमध्ये व छत्रपती संभाजीनगर येथे ही जी मराठवाड्याची घाटी इथं आम्ही ॲडमिट आहोत. आम्हाला त्यांनी बळजबरी ॲडमिट आणि दाबून ठेवलेलं आहे. अनेक पोलीस या ठिकाणी आम्हाला पहारा आहे, परंतु आम्ही सर्व ट्रीटमेंट नाकारली आहे. जोपर्यंत शेतकऱ्याला आणि कामगारांना न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आता ट्रीटमेंटसुद्धा घेणार नाही, अशा भूमिकेमध्ये आम्ही आहोत. आणि त्यानंतर या ठिकाणी जो खोटे गुन्हे दाखल केले, ज्या पोलिसांनी आमच्या या मावळ्यावर लाठीचार्ज केला त्यांच्या रितसर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि त्यांच्यावरती या ठिकाणी कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्यांना ज्या पोलिसांना कोणाला पाठबळ दिलं त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि ह्या भूमिकेमध्ये आम्ही आहोत. आम्ही मरण्याला सुद्धा तयार आहोत. आम्ही आता या ठिकाणी तुका म्हणे ऐसे करी नारायण पुन्हा दिसू राही याच्या आम्ही वयाच्या 17 वर्षापासून आतापर्यंत लढत आलेलो आहे. परंतु आज जे शेतकरी आहे, जो कामगार आहे, जो अन्याय झालेला पीडित झालेला समाज आहे तो जर जागे होत नसेल तर तुकाराम महाराज म्हणल्याप्रमाणे आम्ही सुद्धा आता वैतागलेलो आहे आणि त्यामुळे आम्ही राहो का न राहो आमचं काही हो, फक्त आमचा विचार या ठिकाणी मरू देऊ नका आणि हा लढा चालू ठेवा. आणि जोपर्यंत या कामगाराला, शेतकऱ्याला, जनसामान्य न्याय भेटणार नाही तोपर्यंत आता आम्ही थांबणार नाही. आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आणि कामगाराला विनंती आहे, दादांनो जागे व्हा. हजारो वर्षापासून या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळाले 1947 पासून तुमच्यावर अन्याय होतोय, तो अन्याय उकळून फेकण्यासाठी जर कोणी लढत असेल तर त्याला बळ द्या, मला द्या किंवा नका देऊ, परंतु जे जे लढत असतील त्याला मरू देऊ नका, त्याचा विचार मरू देऊ नका, त्याला बळ द्या आणि हा लढा चालू राहायला पाहिजे. आम्ही आता ट्रीटमेंट घेणार नाही. माझ्या कामगाराला आणि शेतकऱ्याला जर न्याय नाही भेटला तर या ठिकाणी आता माझं काही हो, आम्ही आता मृत्यूला सुद्धा कवटाळायला तयार आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांनी जागे व्हा आणि आम्ही उपोषण सोडलेलं नाही याची दखल घ्या. आमचा मंडप तोडला गेला, आमच्या कार्यकर्त्यावर लाठीचार्ज झाला, तरी जर तुम्ही जागे होत नसेल तर या ठिकाणी ही लोकशाही राहिली नाही. काही दिवसात तुम्हाला गुलाम होऊन जगावं लागेल. तुमच्या आया बहिणी, तुमचे या ठिकाणी कमावले इस्टेटी, याच्या संपत्ती आहे, तुमच्या मुलाबाळाचं भविष्य या ठिकाणी धोक्यात आहे. कारण आता लोकशाहीकडे नव्हे तर ठोकशाहीकडे वाटचाल या ठिकाणी जे रक्षक आहे ते भक्षक बनत आहे, याच्या ठिकाणी सांगतो. आम्हाला जास्त बोलल्याच्या नंतर आम्हाला आमची ऊर्जा कमी होते, त्यामुळे या ठिकाणी आम्ही थांबतो. सर्वांना शेवटचा जय शिवराय आणि आपण जागे व्हा, अन्यथा वाईट दिवस आहे पुढचे, याच्या ठिकाणी लक्षात घ्या. धन्यवाद. जय शिवराय.